समोर राहणार तशा प्रकारचीच आपली लेकरं सुद्धा घडणार. जसं आजकालच्या आपल्या लेकरांना संगत कशाची आहे? मोबाईलची, टीव्हीची. टीव्ही उघडा प्रेम, ॲडव्हर्टाईज उघडा प्रेम, मोबाईल उघडा प्रेम, मोबाईलमधली कोणती ॲप उघडा त्याच्यामध्ये चालवण्यासाठी त्यामध्ये प्रेम. मग आपली लेकरं म्हणतात मायबाप मरू दे तिकडं, मोह फक्त जगलं पाहिजे प्रेम. ही चूक कुणाची आहे? आपल्या लहान लहान लेकरांना आपण लहानपणापासून तेच जर शिकवत असेल, तेच पाहून जर आपली लहान लहान लेकरं मोठी होत असतील, आपली लेकरं मग म्हणतात ते मायबाप जाऊ दे तिकडं, हम दो हमारे दो माँ बाप को फेक दो. मायबापाला पाळायची कुणाची तयारी नाही आजकाल. अहो कुत्री पाळायलीत लोक पण मायबापाला पोसणं गेलीत. इथपर्यंत आपली युवा पिढी ही बिघडलेली आहे. कारण जेव्हा एखाद्या मायबापाला नोकरी लागते, त्यांना किती पेमेंट असू द्या, पण त्यांचं लहान लेकरू असताना ते लहान लेकराला सोबत घेऊन जातात का ठेवून जातात? सोबत घेऊन जातात. पण जेव्हा लेकरा बाळांना नोकरी लागते ना, ते आपल्या मायबापांना घरीच सोडतात आणि स्वतः फक्त पती पत्नी आणि लेकरं जाऊन राहतात. कुणाचा नवरा वारलेला असे, ती म्हातारी आई घरी एकटं जेवण करून खाते, पण स्वतः लेकरू कुणी तिच्याजवळ येत नाही. याचं कारण काय हो? जेव्हा म्हणतात लेकरं काय लहानपणापासून पोटातूनच शिकून आली का खायचं? नाही. जेव्हा लहान राहतो तेव्हा हात आपले चळचळ चळचळ कापतात खाताना, अर्ध सांडतो नंतर खातो, तेव्हा आपली आई आपल्याला हातानं घास भरवते. आणि ज्या वेळेस आपले आई वडील म्हातारे होतात, त्यांना आपली गरज असते, त्यांचे खाताना हात चळचळ कापतात, आपण त्यांना फक्त पैसा पाठवतो आणि मोकळे होतो आणि आपण आपल्या परिवारासोबत तिकडं राहतोय. एवढं जर करायचं, संत म्हणतात तुका म्हणे मायबापे अवघी देवाचीच रूपे. संत सांगतात अहो मायबापांमध्ये भगवंताचं रूप आहे, पण ही गोष्ट लेकरांना कळेल केव्हा? जेव्हा तुम्ही त्यांना कीर्तनामध्ये कथेमध्ये आणसाल. आपण लेकरांना मोबाईल देतो, त्या मोबाईलमध्ये काय लावून देतो? कविता. आलू का चालू बेटा कहाँ गए थे? बैंगन की टोकरी में सो रहे थे, बैंगन ने लात मारी, मम्मी ने प्यार दिया. हे सगळं ऐकून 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 आपली लेकरं मोठी होतात. हे सगळं प्रेम पाहू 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 आपली लेकरं मोठी होतात. आणि मग नंतर तशी वागायली की आपण म्हणतो लेकरू आमचं बिघडलं, देवा तू आमच्यासोबत काय केलं? देवानं केलं नाही. संत म्हणतात वाहिला उद्वेग, किती उद्वेग करून फायदा नाही, शेवटी भोगणे ते फळ संचिताचे. विठ्ठल. तुम्हाला जर लेकरं चांगले पाहिजे असतील, तुम्हाला कर्म चांगले करावे लागतील, म्हणजे संस्कार सुद्धा द्यावे लागतील. आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय घडले, याच्या मागं कारण कोण? तर म्हणतात माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवरायाकडली पुण्याई कुणाची? माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला. बघा, म्हणतात ना, लेकरं जन्मल्या जन्मल्या चांगली किंवा वाईट नसतात. जसे संस्कार तशा प्रकारची लेकरं घडतात. लेकरांची यामध्ये चूक नाही, कारण आपल्या लेकरांना आपण संस्कार कोणते देतो? आपलं लेकरू साधारण सहलीला जरी चाललं, आपल्या संस्कारामध्ये आणि मासाहेब जिजाऊंच्या संस्कारामध्ये किती फरक आहे बघा. आपलं लेकरू साधं सहलीला जरी चाललं, आपण लेकराला काय सांगतो? बाळा, बसमध्ये बसताना बरोबर मध्यभागी बसायचं, म्हणजे ड्रायव्हरनं समोरून ठोकली तरी तुला काय होणार नाही आणि ड्रायव्हरनं मागून ठोकली तरी तुला काय होणार नाही. लोकाचे मरू दे, उलथू दे तिकडं, पण तू जगला पाहिजे. हे आजकालच्या मायबापांची लेकरांना शिकवण आहे. पण मासाहेब जिजाऊंची शिकवण कशी? अहो, जेव्हा प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खान आला होता ना, सर्व सरदारांची बैठक बसली. किल्ला होता का? जेव्हा प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खान आला होता ना, तेव्हा सर्व सरदारांची बैठक बसली. सर्व सरदार मासाहेब जिजाऊ बसून, छत्रपती शिवराय बसून, सर्व सरदार छत्रपती शिवरायांना, मासाहेब जिजाऊंना म्हणू लागले, राज, संकट फार मोठं आहे राज, म्हणून काही वेळासाठी का होईना तुम्ही थोडंसं लपून माघार घ्या, थोडं काही ठिकाणी लपून बसा. अहो, आपल्या लेकरांसाठी आपल्याला वाटतं समाज मरू दे तिकडं, पण आपलं लेकरू जगलं पाहिजे. पण जेव्हा छत्रपती शिवरायांबद्दल सर्व सरदार असं म्हणू लागले, तेव्हा आमच्या मासाहेब कडाडून बोलल्या, काय म्हटलात? शिवबा केवळ आमचा एकटीचा पुत्र नाही. आपल्यासारखं म्हणत होतं, ते स्वराज्य मरू दे तिकडं, ते प्रजा मरू दे तिकडं, तू जगला पाहिजे, तू लपून बस, ते बाकीच्यांचं काय हो. पण मासाहेब जिजाऊ म्हणतात, काय म्हटलात? शिवबा केवळ आमच्या एकटीचा पुत्र नाही, अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या आईने आपला पुत्र गमावला तर 72 पण मराठी माणसाने स्वाभिमान गमावता कामा नये.
हे संस्कार मासाहेब जिजाऊनी छत्रपती शिवरायांना दिले होते महाराज. म्हणून म्हणतात ना, गिरीशी खरी गिरिडा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी.
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
गिरीशी खरी गिरडा परी, गिरीशी खरी गिरडा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला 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 तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी.
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. जोरदार टाळ्या सर्वांनी. म्हणून म्हणतात ना, अहो संस्कार असे असल्यामुळं नाद करा पण छत्रपतींचा नाही, कारण ते कोण आहेत? मर्द मराठ्याचं पोर जणू तलवारीची धार, मर्द मराठ्याचं पोर
तलवारीची धार,
मराठ्याचं पोर जणू तलवारीची धार,
मराठ्याचं पोर जणू तलवारीची धार.
नाद करू नका आमच्या वाघाचा, नाद करू नका आमच्या राजाचा. हात वर. जिथं घुसत या मराठ्याचं पोर, जिथं घुसत या मराठ्याचं पोर, छाप पडतो या ढाल्या वाघाचा.
जिथं घुसत या मराठ्याचं पोर, छाप पडतो या ढाल्या वाघाचा. घुसत या मराठ्याचं पोर, पडतो या ढाल्या वाघाचा.
मर्दानी वाघाची आमची रे चाल, कणखर छाती अन पोलादी ढाल, शिवबानी केला या जगाचा उद्धार, भगताच दुश्मन कापी थर थर. अशी वाघाची डर काळी मिटून अन्यायाची जाळी, अशी वाघाची डर काळी मिटून अन्यायाची जाळी. दाही दिशा घुमतो डंका माझ्या राजाचा, दाही दिशा घुमतो डंका माझ्या राजाचा. हा हा. जिथं घुसत या मराठ्याचं पोर, जिथं घुसत या मराठ्याचं छाप
पोर, पडतो या ढाल्या वाघाचा. जिथं घुसत या मराठ्याचं पोर, छाप पडतो या ढाल्या वाघाचा. घुसत या मराठ्याचं पोर, छाप पडतो या ढाल्या वाघाचा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर हर. अहो, ज्यांचा नुसता पोवाडा ऐकायला तरी माणसाच्या अंगातलं रक्त सळसळ केल्याशिवाय राहत नाही. एवढं व्यक्तिमत्व घडवणाऱ्या कोण होत्या? आमच्या मासाहेब जिजाऊ. म्हणून म्हणतात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. जर तुमचं लेकरू, आपलं लेकरू आपल्या हिताविषयी दक्ष आहे, जागरूक आहे, याची धन्यता कुणाला दिलेली आहे? माता आणि पित्यांना. कशामुळं? कारण संस्कार देणारे कोण आहेत? माता आणि पिता. म्हणून तुम्हाला जर लेकरं चांगली पाहिजे असतील तर आपल्या लेकरांना संस्कार चांगले द्या. आपल्या लेकरांच्या डोळ्यासमोर आदर्श कुणाचे राहिले पाहिजे? आपले संत सांगतात, आपली लेकरं ही वाईट वळणावर गेलीत याचं कारण काय? व्यसनाधीन झाली याचं कारण काय? तर सांगतात, भगवंताच्या नामाचं अमृत सोडलं. अमृत छोडा, पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया, क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे,
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया,
खो दिया,
जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
आपली लेकरं वाईट वळणावर गेली याचं कारण काय? अमृत छोडा, भगवंताच्या नामाचं अमृत सोडलं आणि म्हणून दारू पिण्याच्या नादी आपण लागलेलो आहोत. कारण आपल्या लेकरांना संगत ही वाईट गोष्टीची झाली, चांगल्या गोष्टीची नाही. कारण बघा ना, इथून 4-5 किलोमीटरवर महिला नाचायचा कार्यक्रम असेल, आपली लहान लहान लेकरं आपण तिथं घेऊन जाणार. तिथं काय असतो? पाटलांचा बैलगाडा. हे ऐकण्यासाठी आगबाय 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 हे ऐकण्यासाठी आपली लहान लहान लेकरं इथून तिथं घेऊन जाणार, पण गावातल्या गावात कीर्तनाला आणणार नाही. मग मोबाईल दाखवतो, टीव्ही दाखवतो, नाचणं पाहायला नेतो आणि एवढं करून आपण म्हणतो की माझी लेकरं वाईट मार्गावर गेली. तुम्हाला सांगते, एवढ्या जगामध्ये जर त्यांना चांगली रस्ता दाखवण्याचं काम कोण करत असेल तर ते वारकरी संप्रदाय कीर्तन क्षेत्रामधून करतोय. आणि खंताची गोष्ट, इथं आपण आपल्या लेकरांना आणत नाही. मला अभिमान वाटला आपल्या सर्व गावकऱ्यांचा. सुंदर सर्वजण इथं उपस्थित आहेत, आपल्या लेकरांना घेऊन उपस्थित आहेत. एवढं चांगलं जागरूक देवस्थान आपल्या गावामध्ये आहे. बाहेर गावून, बाहेर जिल्ह्यामधून मी भरपूर नाव ऐकलेलं होतं आपल्या देवस्थानाचं. आज मी मला माझं स्वतःचं भाग्य समजते की साक्षात गौतम ऋषीच्या चरणी मला इथं कीर्तनरूपी सेवा करण्याची संधी मिळालेली आहे.
म्हणून आपल्या लेकरांना इकडे आणत जा, कीर्तन ऐकवत जा, चांगले संस्कार देत राहा आणि आपल्या लेकरांची संगत तपासून पहा. कारण म्हणतात ना, मित्रता हे फक्त बर्बाद करण्याचं काम नाही करत नाही, ती चांगलं पण काम करते. ते म्हणतात ना, कौन कहता है कि दोस्ती बर्बाद करती है? अरे कौन कहता है कि दोस्ती बर्बाद करती है, निभाने वाला अच्छा हो तो दुनिया भी याद करती है. जसे माझ्या छत्रपती शिवरायांसोबतही संगत होती, पण कोणती होती? शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती, नाव घेता संत धनाजी, नाव घेता संत धनाजी, घोड दुश्मनाचे माग फिरती, घोड दुश्मनाचे माग फिरती, सरदाराची लेखणी शोभती, सरदाराची लेखणी शोभती, शिवबाची आरती, माझ्या शिवबाची आरती, दैवत छत्रपती ना आमचा दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
जय दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
जय जय भवानी,
जय जय शिवाजी,
जय जय भवानी,
जय जय शिवाजी.
जोरदार टाळ्या सर. म्हणून अशा प्रकारे चांगले संस्कार दिले, चांगली संगत ठेवली, त्यांना आपल्या लेकरांना संगत ही परमार्थाची ठेवा. म्हणजे आपली लेकरं वाईट वळणावर कधी जाणार, परमार्थाची ठेवा म्हणजे शाळा वगैरे सोडून सगळं इथंच आणून बसवा असा विषय नाही. तिकडं करता करता पण आपल्या संस्कृतीवर, आपल्या संतांवर, आपल्या भगवंतावर आपल्या लोकांचा विश्वास, आपल्या भगवंताचा, आपल्या लेकरांचा विश्वास राहिला पाहिजे. आणि हीच काळाची गरज सुद्धा आहे. म्हणून आपल्या लेकरांच्या डोळ्यासमोर आदर्श जर ठेवायचे असतील ना, हिरो हिरोईन यांचे नसावे. आपल्या लेकरांच्या डोळ्यासमोर आदर्श ठेवायचे असेल छत्रपती शिवरायांचे ठेवा. आपल्या लेकरांच्या डोळ्यासमोर आदर्श ठेवायचे छत्रपती शंभू महाराजांचे ठेवा. आदर्श ठेवायचे असतील तर अहिल्यादेवी होळकरांचे ठेवा. आदर्श डोळ्यासमोर ठेवायचे असेल तर मासाहेब जिजाऊचे ठेवा. आदर्श डोळ्यासमोर ठेवायचे असेल तर रमाईचे ठेवा. आदर्श डोळ्यासमोर ठेवायचे असतील सावित्रीबाई फुलेंचे ठेवा. आणि आदर्श डोळ्यासमोर ठेवायचे असतील त्या इंग्रजांना पळता भुई कमी करणार आमच्या महाराणी लक्ष्मीबाईचे ठेवा. जेणेकरून लेकरांना पुढं काहीतरी चांगलं घडलं पाहिजे, ही प्रेरणा मिळाली पाहिजे. आणि हे फक्त मुलांनाच नाही, मुलींना सुद्धा. मुलींना आपण आजकाल संस्कार कोणते देतोय? फक्त बाई तिकडं काय हो, तू फक्त चांगली दिस, म्हणजे चांगल्या नोकरीवाल्या पोरांना तुला पसंत केलं पाहिजे आणि कमी हुंड्यामध्ये तू लवकर, बरोबर ना? म्हणून एवढा आपला त्या मेकअपकडं चांगलं ते ब्रशनं पोतरू पोतरू मेकअप करायलोय आपण. माझा हा विषय नाही की तुम्ही मेकअप करू नका, करा. 16 सिंगार आपल्यासाठीच दिलेला आहे, तुम्ही नाहीत का पुरुष वर्ग करणार आहेत का? पण आपल्या या सौंदर्यापेक्षा आपल्या व्यक्तिमत्वाच्या सौंदर्याला जास्त सन्मान आपण दिला पाहिजे. म्हणून <clears throat> माता माऊल्यांना माझी विनंती आहे, तुमच्या मुलींना आपल्या मुलींना चंद्रासारखं बनवू नका. कुणी यावं म्हणावं you are so beautiful, so elegant, just looking like a wow. आपल्या मुलींना चंद्रासारखं बनवू नका. कुणी यावं म्हणावं तू किती सुंदर आहे. आपल्या मुलीला बनवायचं असेल त्या तळप त्या सूर्याच्या किरणासारखं बनवा. ज्यानं वाकडी नजर करून पाहिली त्याची नजर क्षणात झुकली पाहिजे, तरच ती भारतीय महिला सुद्धा शोभते. असे संस्कार देऊन जर आपण आपल्या लेकरांना पुढं नेलं तर आपल्याला रडायची सुद्धा गरज पडत नाही. असे संस्कार कुठून येतात? चांगल्या संगतीमधून. मग संगत आपल्या लेकरांची कोणती आहे तपासून पहा. चांगल्या मित्राची आहे का दुसरा प्रकारचा मित्र आपल्याला मिळतो ना, तू पी मी पितो, दोघं मिळून नालीत लोळू. हा दुसऱ्या प्रकारचा मित्र जो सगळीकडे सापडतो, जो पहिली स्वतःच्या पैशाने मित्राला पाजतो. अशा मित्रांच्या नादी लागून आपण आपलं जीवन बर्बाद करू नका. आणि माता माऊल्यानो पुनश्च एकदा सांगते, वाहिला उद्वेग दुःखाची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. किती रडून पडून फायदा नाही, किती उद्वेग करून फायदा नाही. शेवटी जर तुम्ही तुमच्या लेकरांना चांगले संस्कार दिले नाही, ही तुमच्या कर्माची फळे तुम्हाला भोगावं लागणार म्हणजे लागणार. बोला विठ्ठल.
हॅलो विठ्ठला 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 विठ्ठल.
आपल्या कीर्तनाचा वेळ झालेला आहे. कार्यकर्त्यांची इच्छा होती थोडं 10 मिनिटं पुढं घ्यावं, म्हणून मी पुढं घेतलेलं आहे. म्हणून शेवटी महाराज म्हणतात काय, वाईला उद्वेग दुःखाची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. मग यापेक्षा तुम्ही काय करा, तुमच्या कर्मावर लक्ष ठेवा, कर्म चांगले करा, भक्ती चांगली करा, त्या भक्तीवर विश्वास ठेवा. आणि भक्तीवर एवढा विश्वास ठेवा की ठेविले आनंदी तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. त्या भगवंताने ज्या प्रकारे ठेवले तशा प्रकारे राहा, मनामध्ये समाधान ठेवा. आणि हे कधी होईल, जेव्हा आपण करेल कोणती संकल्पावी माया संसाराची. म्हणूनच संत म्हणतात शेवटी एवढं करून जर तुमच्या जीवनामध्ये दुःख येत असेल तर ते काय करा, स्वतःच्या कर्माची फळं समजा आणि सगळा जो संसार आहे तुका म्हणे घालू तयावरी भार वाहू हा संसार देवापायी. सर्व जो भार आहे तो त्या भगवंताच्या चरणी वाहा आणि आपला संसार पूर्ण करा. म्हणून आजची झालेली कीर्तन रूपी सेवा माझे गुरुजी हरिभक्तपरायण पंजाब महाराज चालगणीकर तथा भाऊसाहेब यादव महाराज आळंदीकर आराध्य छत्र.